नमस्कार मंडळी, मी Rutuja Ghag तुमचं सर्वांचं स्वागत करते आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आहे होळीचा दिवस आणि इथे सर्व मंडळी एकत्र येऊन होळी उभी करतायत आणि हे लोक होळी उभी करताना खूप मजा करतात. तुम्हाला पुढे ब्लॉगमध्ये दिसेलच.
Hi, how are you? Happy Holi! Happy Holi! आमच्या गावाचा हाय शिमगा. होली रे होली. जो घरात बसलाय तो घरात बसलाय तो चोली रे चोली. येणार नाही पुढच्या वर्षी होलीला मग.
आता रात्र झाली आहे, आम्ही आता होळीवरती पूजा करायला आलो आहे आणि पाठीमागे गाणी वाजत होती तर कॉपीराईट बसेल म्हणून आवाज म्यूट केला आहे.
सोन्याचं ठसर डोंगरचा कांग आमच्या देवाला सोन्याचा भांगरे पोदरे. वरी रे वरी डोंगरची वरी आमच्या देवाला सोन्याची शरीर पोदरे. कल एक कोम जन्मला.
कलकीच्या भेटी एक कोण जमला.
कलकीच्या बेटी एक कोम जन्मला.
कलकीच्या भेटी एक कोण जमला.
वाकडा तिकडा कोम गगनास गेला.
वाकडा तिकडा बोच गगनास गेला.
वाकडा तिकडा कोम गगनास गेला.
वाकडा तिकडा भुन गगनास गेला.
सोन्याच्या सुरीनी कापून काढिला.
सोन्याच्या सुरीनी कापून काढिला.
सोन्याच्या सुरीनी कापून काढिला.
सोन्याच्या सुरीनी कापून काढिला.
अरे तोर कोम नेला सुतार घरा.
खुर कोण गेला सुताऱ्या घरा.
तोर कोम नेला सुतार घरा.
खुर कोण गेला सुताऱ्या घरा.
सुतार दादानी पालखी बनविली.
सुताऱ्या दादानी पालखी बनविली.
अरे सुतार दादानी पालखी बनविली. अरे तोर कोम नेला लोहार घरा.
घर कोण गेला लोहारे घरा.
तोर कोम नेला लोहार घरा. लोहार दादानी लोहार काम केला.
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 अरे तोर कोम नेला तांबाटे घरा.
घर कोण गेला तांबाटे घरा.
अरे तोर कोम नेला तांबाटे घरा.
घर कोण गेला तांबाट्या घरा.
अरे तांबाटे दादानी तांबा मंडरीला.
तांब्या दादानी तांबा म्हणविला.
अरे तांबाटे दादानी तांबा मंडरीला.
तांबाट्या दादानी तांबा म्हणविला.
अरे तोर कोम नेला सोनार घरा.
घर कोण गेला सोनाऱ्या घरा.
अरे तोर कोम नेला सोनार घरा.
घर कोण गेला सोनाऱ्या घरा.
अरे सोनार दादानी सोनार काम केला.
सोनाऱ्या दादानी सोनार काम केला.
अरे तोर कोम नेला रंगाड्या घरा.
घर कोण गेला रंगाऱ्या घरा.
तोर कोम नेला रंगाड्या घरा.
घर कोण गेला
अरे रंगाड्या दादानी रंग चढविला.
अरे त्या रे पालखीत कोण देव बस,
पालखीत कोण देव बस,
गावदेव बस कस शोभिवंत दिस,
गाव देव बस शोभिवंत दिस,
गाव देव बस कस शोभिवंत दिस,
गाव देव बस शोभिवंत दिस.
अरे 16 रुपयाचे वसरे आमच्या देवाला सोन्याचे ठसरे पोदरे. कांगरे कांग डोंगरचे कांग आमच्या देवाला सोन्याचा भांगरे पोदरे. वरी रे वरी डोंगरची वरी आमच्या देवाला सोन्याची सरी रे पोदरे.
वाकडा तिकडा कोम गगनास गेला,
वाकडा तिकडा कोम गगनास गेला,
वाकडा तिकडा कोम गगनास गेला.
सोन्याच्या सुरीने कापून काढिला,
सोन्याच्या सुरीने कापून काढिला,
सोन्याच्या सुरीने कापून काढिला,
सोन्याच्या सुरीने कापून काढिला.
चोर कोम नेला सुतार घरा,
चोर कोम नेला सुतार घरा,
चोर कोम नेला सुतार घरा,
चोर कोम नेला सुतार घरा.
सुतार दादानी पालखी बनविली,
सुतार दादानी पालखी बनविली,
सुतार दादानी पालखी बनविली,
सुतार दादानी पालखी बनविली.
चोर कोम नेला लोहार घरा,
चोर कोम गेला लोहार घरा,
चोर कोम नेला लोहार घरा,
चोर कोम गेला लोहार घरा.
लोहार दादानी लोहार काम केला,
लोहार दादानी लोहार काम केला,
लोहार दादानी लोहार काम केला,
लोहार दादानी लोहार काम केला.
चोर कोम नेला तांबाटी घरा,
चोर कोम गेला तांबाट्या घरा,
चोर कोम नेला तांबाटी घरा,
चोर कोम गेला तांबाट्या घरा.
तांबाटी दादानी तांबा मडविला,
तांबाटी दादानी तांबा मडविला,
तांबाटी दादानी तांबा मडविला,
तांबाटी दादानी तांबा मडविला.
चोर कोम नेला रंगाड्या घरा,
चोर कोम गेला रंगाड्या घरा,
चोर कोम नेला रंगाड्या घरा,
चोर कोम गेला रंगाड्या घरा.
रंगाड्या दादानी रंग चढविला,
रंगाड्या दादानी रंग चढविला,
रंगाड्या दादानी रंग चढविला,
रंगाड्या दादानी रंग चढविला.
चोर कोम नेला सोनार घरा,
चोर कोम गेला सोनार घरा,
चोर कोम नेला सोनार घरा
तोरे कोम नेला सोनार घरा,
सोनार दादानी सोना चढविला,
सोनार दादानी सोना चढविला,
सोनार दादानी सोना चढविला,
सोनार दादानी सोना चढविला.
अरे पालखीत कोण देव बस,
त्यारे पालखीत कोण देव बस,
चांद सूर्य बस कसे शोभिवंत दिस,
चांद सूर्य बस असे शोभिवंत दिस,
चांद सूर्य बस कसे शोभिवंत दिस,
चांद सूर्य बस असे शोभिवंत दिस.
ए 16 रुपयाचं वसरे आमच्या देवाला
कलकीच्या भेटी कोम जन्मला, कलकीच्या भेटी कोम जन्मला, कलकीच्या भेटी कोम जन्मला. वाकडा तिकडा कोम गगनास गेला, वाकडा तिकडा कोम गगनास गेला.
सोन्याच्या सुरीने कापून काढिला,
सोन्याच्या सुरीने कापून काढिला,
सोन्याच्या सुरीने कापून काढिला,
सोन्याच्या सुरीने कापून काढिला.
तोरे कोम नेला सुतार घरा,
तोरे कोम नेला सुतार घरा,
तोरे कोम नेला सुतार घरा,
तोरे कोम नेला सुतार घरा.
सुतार दादानी पालखी बनविली,
सुतार दादानी पालखी बनविली,
सुतार दादानी पालखी बनविली,
सुतार दादानी पालखी बनविली.
तोरे कोम नेला लोहार घरा,
तोरे कोम नेला लोहार घरा,
तोरे कोम नेला लोहार घरा,
तोरे कोम नेला लोहार घरा.
लोहार दादानी लोहा चढविला,
लोहार दादानी लोहा चढविला,
लोहार दादानी लोहा चढविला,
लोहार दादानी लोहा चढविला.
तोरे कोम नेला तांबाटी घरा,
तोरे कोम नेला तांबाटी घरा,
तोरे कोम नेला तांबाटी घरा,
तोरे कोम नेला तांबाटी घरा.
तांबाटी दादानी तांबा मंडविला,
तांबाटे दादानी तांबा मंडविला,
तांबाटी दादानी तांबा मंडविला,
तांबाटे दादानी तांबा मंडविला.
तोरे कोम नेला रंगाड्या घरा,
तोरे कोम नेला रंगाड्या घरा,
तोरे कोम
आमचे दाराशी हाय शिमगा,
आमचे दाराशी हाय शिमगा.
अन शिमग्यात आयलय रे आमचे गावान गावान.
12 महिन्याचे 15 दिवसाचा खेळतो यो शिमगा. अर म्हणजे हौलूचे पाटला बसलास तवर बाजूला. अर म्हणजे हौलूचे पाटला बसलास तवर बाजूला. घरान बसून शिकाय र करतात हनुमान राजू देवला.
हे हौलाय उभी हाय दाराशी, हौलाय नवसाची, हौलाय वर्षाची.
शिव गौरी तू नंदना,
ए
वंदन माझे
तुला गणा, तुला हे गणा, हे शिवशंकर गिरजातनया गणनायका प्रभुवरा, हे शिवशंकर गिरजातनया गणनायका प्रभुवरा.
हे शिवशंकर गिरिजातनया गणनायका प्रभुवरा, हे शिवशंकर गिरिजातनया गणनायका प्रभुवरा.
हे शिवशंकर गिरजातनया गणनायका प्रभुवरा, हे शिवशंकर गिरजातनया गणनायका प्रभुवरा.
हाय राधा निघाली बाजारला,
साजनी
राधा निघाली बाजारला,
साजनी
राधा निघाली बाजारला ग दयाचा माटशी
बाजारला, अगे मटची बाजार लाग हे दीदी, हे दीदी
राधा निघाली बाजारला ग दयाचा माटशी बाजारला.
अगे मटची बाजार लाग हे जीजी, हे जीजी.
अगमनी हा संसरला
साजनी हे जीजी, हे जीजी.
अगमनी हा संसरला
साजनी हे जीजी, हे जीजी.
अगमनी हा संसरला ग अर्ध्या अंगाचा मदन भिजला.
अरे अंगा मदन भिजला ग हे जीजी, हे जीजी रे हा.
मनी हा संतर लाग अर्ध्या अंगाचा मदन भिजला.
अग हे अंगाचा मदन भिजला ग हे जीजी, हे जीजी रे हा.
पवा कृष्णाने वाजवला
साजनी हे जीजी, हे जीजी रे हा.
पवा कृष्णाने वाजवला.
साजनी हे जीजी, हे जीजी रे हा.